नमस्कार मित्रांनो, मी आपल्या मामाकडे दोन वर्षासाठी शिकायला गेलो होतो, कारण आमच्याकडे या शिक्षणाचे फार कमी सोय होती आणि जास्त पैसे पण लागत होते. माझे मामा एका शहरात राहतात आणि नोकरी करतात. माझी मामी पाहायला फारच सुंदर आहे आणि ती घरीच असते, पण मी तिच्याकडे कधीच त्या नजरेने बघितले नाही. मामी पण मला फार चांगलं समजत होती, तसेच अनेक गोष्टी समजून सांगायची. आणि मामा तर त्यापेक्षा छान आहे. माझ्या मामीकडे एक कामवाली बाई यायची. ती हाईटला कमी होती पण पाहायला फारच छान. पण मी तिच्यासोबत कामापुरताच बोलत होतो, कारण मला मामा मामी समोर चांगले वाटत नव्हते. पण कोणाचे लक्ष नसताना मी तिच्याकडे बघायचो, कारण तिची हाईट लहान असून सुद्धा ती छान दिसायची. मामा महिन्यातून काही दिवस बाहेर जात होते, त्यामुळे मामी आणि माझे बोलणे नेहमी होत होते. तसेच मामी मला अनेक गोष्टी चांगल्या प्रकारे समजून सांगायची आणि मी पण मामीला कधी कधी कामात मदत पण करत होतो. एकदा कामवाली बाई माझ्या खोलीत आल्यावर सर्व सफाईचे काम करत होती आणि पण ती या पद्धतीने काम करत होती की ज्यामुळे मला नको ते दिसत होते आणि मी ते बघत असताना तिचे पण लक्ष माझ्याकडे गेले होते. पण या गोष्टी सर्व तिला समजायला हवा होत्या, कारण मी लहान नव्हतो आणि मला पण अनेक गोष्टी समजायला येत होत्या. एक दिवस मामा काही दिवसासाठी बाहेर गेले होते, त्यामुळे घरी मामी आणि मीच राहिलो. माझे काम रोज सकाळी कॉलेजमध्ये जायचं आणि आल्यावर आपल्या अभ्यास करायचं होते. तसेच काही वेळ मामीचा मदत पण करत होतो. एका दिवशी मी सकाळी कॉलेजसाठी निघून गेलो आणि त्या दिवशी थोडा लवकर आलो, कारण आमच्या कॉलेजचे एक सर सुट्टीवर होते. मी आलो आणि आपल्या खोलीत गेलो. मला येताना मामाच्या बूट बाहेर दिसले. मला समजले की मामा आले आहे, पण मामाचा आवाज येत नव्हता आणि मामीचा पण. म्हणून मी किचनमध्ये जाऊन बघितले तर तिथे पण कोणीच नव्हते. मी मामीच्या खोलीकडे जाऊ लागले तर मला मामीचा बोलण्याचा आवाज आला, पण मी दाराला हात लावला तर दार लावून होते. पण आता मामाचा पण आवाज येत होता. यावरून मला कळून आले की मामा आणि मामी घरीच आहेत, पण खोलीत काय सुरू आहे काही समजत नव्हते. म्हणून मी सावकाशपणे खिडकीमधून बघू लागलो. अगोदर मला काही दिसले नाही, पण बाजूच्या थोड्या फटीतून मला दिसू लागले आणि ते बघून माझ्या शरीरात नवीनच काहीतरी निर्माण झाले, कारण मामा आणि मामी आपला कार्यक्रमात लागले होते आणि सोबत सोबत बोलत पण होते. मामा मामीला फार चांगल्या प्रकारे सर्व गोष्टी देऊ लागले आणि मामीच्या चेहऱ्यावर ते मिळून येणारे गोष्टीमुळे आनंद दिसत होता. पण मला आता फारच वेगळे वाटत होते आणि माझा हात माझ्या त्या गोष्टीपर्यंत पोहोचला. माझा एक हात तिथे आणि मी खिडकीतून बघत होतो, कारण त्याचा कार्यक्रम फारच चांगल्या पद्धतीने सुरू होता. फार वेळ झाला मी बघत होतो आणि अचानक केव्हा कामवाली आली मला समजलेच नाही.
मी ते बघून आपले काम करत होतो आणि ती येऊन माझ्या मागे उभी होती. तिने माझ्या खांद्याला हात लावून म्हणाली, काय बघतो? आणि तिला बघून तर माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण मी वेगळेच काही करत होतो. आता तिला बघून मला काय बोलावे काय नाही काही समजत नव्हते, म्हणून मी तिला इशारा करून म्हणालो, बघा. आता तिने पण खिडकीमध्ये डोके ठेवून बघू लागली. आता तिला पण ते दृश्य सर्व दिसत होती, पण ते बघून ती दूर न होता बघतच होती आणि बहुतेक तिची पण अवस्था बिघडत चालली होती, पण ती तिथून जायला तयार नव्हती. आणि आता मला पण त्या गोष्टीमुळे काही समजत नव्हते, म्हणून मी अजून जवळ जाऊन ते बघू लागलो. आता आम्ही दोघे बघत होतो आणि मी पण तिच्या फार जवळ होतो. माझा त्या गोष्टीचा स्पर्श तिला होऊ लागला होता, पण आम्हाला कशाचे भान नव्हते. माझ्या मनात अनेक विचार येऊ लागले होते आणि एकदम कामवाली बाजूला होऊन किचनमध्ये गेली आणि मला पण इशाराने म्हणाली की आपल्या खोलीत जा. मी लगेच खोलीत गेलो आणि त्यानंतर मामा मामी दोघे पण खोलीच्या बाहेर आले. मी आपल्या खोलीत बसून होतो तर मामीच्या कामवाली सोबत बोलताना आवाज आला आणि मामा पण काही वेळाने माझ्या खोलीत आले. मला विचारपूस करू लागले, पण माझ्या डोक्यात ते दृश्य फिरत होते. काही वेळाने सर्वसामान्य झाले. मी नंतर खोलीच्या बाहेर आलो तर मामी आपल्या खोलीत कामे करत होती आणि मामा बाहेर बसून होते. मी किचनमध्ये गेलो आणि तिला म्हणालो, काय बघत होते मगाशी? तर ती फार नाजूक स्माईल देऊन बोलली, जे तू बघत होता. मी तिला म्हणालो, मला तर बघून फारच आनंद झाला आणि तुम्हाला पण जास्तच आनंद होत होता. तर तिने काही न बोलता मान हलविली. तसेच तिला म्हणालो, तुमचा हात कुठे होता ते मला कळले होते. तर ती पण म्हणाली, तू पण माझ्याजवळ असून मला काय टोचत होते ते पण मला समजले होते. आणि आता मी पण हसू लागलो, पण मला तिथे जास्त वेळ थांबता येत नव्हते, म्हणून मी बाहेर येऊन मामा सोबत बोलू लागलो. दुसऱ्या दिवशी ती माझ्या खोलीत आली आणि माझ्याकडे पाहून हसली. मी तिला म्हणालो, कालचे बघून कसे वाटत आहे? तर बोलली, मला तर फारच वाईट वाटत आहे. मी म्हणालो, ते बघून कुणाला वाईट वाटते? तर म्हणू लागली, या गोष्टी वाईट नसतात, पण त्यामुळे त्रास झाला तर बरे वाटत नाही. तुला फार छान वाटले आणि मला पण त्यावेळेस चांगले वाटले. पण घरी गेल्यावर सुद्धा माझ्या डोक्यात तेच आठवत होते आणि त्यामुळे माझ्या मनात अनेक इच्छा निर्माण होत होत्या. मी तिला म्हणालो, मग तुझा नवरा असेल ना घरी? तर ती नाराज झाली आणि म्हणाली, त्याचा घरी राहून काही उपयोग नाही, कारण तो घरी असून सुद्धा मला काही देऊ शकत नाही. मी म्हणालो, असे का? तर म्हणाली, दारूमुळे त्याच्याकडून जास्त काही होत नाही. मी म्हणालो, मग तुम्ही कसे काय सहन करता? तर ती गप्पच होती. मग मी तिच्याजवळ जाऊन म्हणालो, म्हणजे तुमच्या आनंदासाठी आता मलाच काही करावे लागेल. तर ती माझ्याकडे बघून काही न बोलता हसली.
आता मला समजले होते की तिला काही गोष्टीची आवश्यकता आहे, म्हणून मी जवळ जाऊन एक स्पर्श केला, पण ती गप्पच होती. तर माझी हिंमत वाढली आणि मी अजून त्या ठिकाणी मस्करी करू लागलो. आता ती म्हणाली, काय करतो, बघेल ना कोणी. पण त्यानंतर मी सुद्धा बाजूला होऊन गेलो. पण आता आमचे नेहमी असेच सुरू असायचे आणि त्यामुळे आम्हा दोघांना पण फार छान वाटत होते. आणि कधी कधी मी आपल्या खोलीत अभ्यास करत असलो तर ती माझी मस्करी करायची. पण आता मला त्या गोष्टी सहन होत नव्हत्या. नेहमी मामी घरीच असायचे, त्यामुळे आम्ही या मस्करीतच आम्हाला खुश राहावे लागत होते. पण दिवसांदिवस आम्ही फार दूरवरची मस्करी करू लागलो आणि त्यामुळे आमच्या मनात अनेक गोष्टी निर्माण होत होत्या, पण आम्ही त्या गोष्टीतच समाधान मानत होतो. आणि एक दिवस मामा मामी लग्नाला गेले. लग्न थोडे दूर असल्यामुळे त्यांना सकाळीच निघावे लागले. ते म्हणाले, आम्ही लग्नाला जात आहे आणि आम्हाला यायला रात्री उशीर होऊ शकतो, तर तू जेवण करून घेशील. मी त्यांना हो म्हणालो आणि जाताना बाहेरपर्यंत सोडून आलो. आता घरी फक्त मीच होतो आणि त्यामुळे मला तर आनंद येत होता. आता मी कामवालीची वाट बघत होतो आणि काही वेळाने ती आली, पण तिला घरी कोणी दिसले नाही तर माझ्या खोलीत आली. मला ती दिसताच फार आनंद झाला. ती मला विचारू लागली, घरी कोणी दिसत नाही? तर मी म्हणालो, ते लग्नाला गेले आहे आणि घरी आपण दोघेच आहोत. आणि हे ऐकून तिने एक वेगळीच स्माईल दिली. आता मला ही वेळ फार भारावून टाकत होती, म्हणून मी जास्त वेळ न घालवता तिला माझ्याकडे, ती काही न बोलता माझ्याकडे बघत होती. मी थोडा अजून जवळ जाताच तिनेच माझ्यावर ठेवून दिले. आता मला समजले होते तिला तर या गोष्टीची फारच गरज आहे. आम्ही या गोष्टीत फारच रमलो होतो आणि कुणीच दूर होण्यास तयार नव्हते. मी लगेच आपले दूर करून घेतले आणि तिचे पण दूर करू लागलो. आता माझे डोळे अजून मोठे झाले, कारण मी विचार केला त्यापेक्षा ते मोठे होते आणि मला ते बघून फारच छान वाटू लागले. मी त्याला आता आणि मी असे करताच ती फारच उत्साहात येऊ लागली. मी तो उत्साह बघून अजूनच, तसेच तिचा उत्साह वाढत जात होता आणि त्यात तो आवाज अजूनच घायाळ करत होता. आम्ही त्या गोष्टीत पूर्णपणे रमून गेलो होतो आणि ती म्हणाली, आज तुला ज्या गोष्टी महत्त्वाच्या वाटत आहे त्या गोष्टीची फार दिवसापासून मला आवश्यकता होती, म्हणून तू आज या गोष्टी दूर कर. आणि मी आता तिथपर्यंत पोहोचलो आणि ते बघून तर मला जीवनातला सर्वात मोठा आनंद वाटू लागला. मी त्या आनंदाचा जास्त वेळ दूर राहू शकत नव्हतो, म्हणून त्या आनंदामध्ये मी जाताच आपले काम करू लागलो. आणि तिच्या चेहऱ्यावरचा असा आनंद तर याआधी मला कधी दिसला नव्हता आणि त्यामुळे मी त्याचा आस्वाद घेऊ लागलो.
तो आज स्वातीला मिळताच ती तर फारच खुश दिसत होती. बराच वेळ आम्ही सोबत होतो आणि त्यामुळे आज तिला हव्या त्या गोष्टी मिळाल्या होत्या. आता आम्हाला असे वाटत होते की या गोष्टी कधी संपता कामा नये. पण कालांतराने त्या गोष्टीचे शेवट आले आणि त्यानंतर ती स्वयंपाक बनवू लागली. त्या दिवशी पहिल्यांदा आम्ही सोबत जेवण केले. त्यानंतर अजून आम्हाला त्या गोष्टी आठवून अनेक विचार मनात येत होते. पण तिला वेळ होत होता म्हणून ती म्हणाली, आज मी कामावर लवकर येईल. मला तिचे बोलणे समजले होते, म्हणून मी म्हणालो, हो ये लवकर. अशाच अप्रतिम गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.